सर्व लाडक्या बहिणींचे मनापासून आभार. सर्व लाडक्या बहिणींनी आपल्या भावावरती खूप प्रेम दाखवलं व आपले एकनाथजी शिंदे साहेब हे प्रचंड बहुमताने पुन्हा एकदा जिंकून आले. त्याचबरोबर ताईंनो, तुम्हाला पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरच येणार आहेत, पण कसे येणार हे सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायला लागेल. त्याचबरोबर आपले महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री होते, यांनी आपल्या लाडक्या बहिणीचा विचार करून लाडकी बहीण योजना काढली व घरोघरी प्रत्येक बायकांपर्यंत पैसे पोहोचवले व सर्वांनी या पैशांचा नक्की लाभ घेतला आणि सर्व बहिणींना याचा आनंद देखील झाला. त्याचबरोबर ज्या बहिणींना लाडकी योजनेचे पैसे मिळाले नाहीत, यांना पैसे का मिळाले नाहीत तर जाणून घ्या. तर बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला जर हे पैसे पाहिजे असतील तर तुम्हाला तुमच्या जवळच्या संपर्क कार्यालयात जाऊन लाडकी बहीण योजनेचा सविस्तर फॉर्म नीट पुन्हा एकदा भरायला लागेल. फॉर्म भरल्यानंतरला आपला फॉर्म नीट भरला आहे का हे चेक करून झाल्यानंतरला आपल्याला आपल्या जो कोणत्या बँकेत खातं असेल त्या बँकेच्या खात्यात जाऊन आपला लाडकी बहीण योजनेचा आधार कार्डशी लिंक करून घ्यावा. लाडकी बहीण योजना ही आपल्या बँक खात्याशी लिंक झाल्यावरती आपल्याला पैसे बरोबर येतील, आपले पैसे कुठेही जाणार नाहीत. सर्व बहिणींनी या पैशांचा योग्य तो लाभ घ्यावा म्हणून कोणीही ही गोष्ट चुकवू नका. जर पैसे येत नसतील तर त्वरित आपल्या बँकेत जा व आपले आधार कार्ड लिंक आहे का हे पाहून घ्या. त्याचबरोबर आत्ता लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार याची सर्वांना आतुरता लागलेलीच आहे. त्याचबरोबर आता लवकरच येत्या महिन्याच्या एंडपर्यंत आपल्या लाडकी बहीण योजनेचे पैसे सर्व महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. कोणालाही पैशाची कमी असल्यास त्यांनी त्वरित तो फॉर्म व आपलं आधार कार्ड लिंक आहे का हे जाऊन सर्वप्रथम पाहावे. त्याचबरोबर तुम्ही सर्वांनी जे काही आपल्या शिंदे साहेबांना मदत केली त्याबद्दल आपल्या सर्वांचा धन्यवाद. व तसेच देवेंद्र फडणवीस हे देखील आता मुख्यमंत्रीपदी येऊ शकतात व आणि त्यांच्या योजनेमार्फत देखील सर्व लाडकी बहिणींना पैसे येणार आहेत, कोणीही काळजी करू नये. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेत काहीतरी वाढ झाली का याची अपडेट मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व आपल्या सर्व बहिणींपर्यंत नक्की पाठवा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.